बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली आठव बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज शिक्षा धनाजी माने हा माणूस हा इसम पन्नास हजार रुपये द्यायला महेश भाऊ व संभा या दोन व्यक्तींना पन्नास हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे त्यासाठी धनाजी मानेला ताबडतोब उचलावं त्याशिवाय ही द, द, महेश भाऊ कोण आहे आणि संभा कोण आहे हे कळणार नाही आणि ह्याच्या व्यतिरिक्त ताबडतोब त्यांनी आज संध्याकाळ त्यांना अटक करावी नाहीतर आम्ही ही डायरेक्ट आमच्या कर्गणीतील शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र मु, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे माननीय आमदार गोपीचंद्र पळगर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेणार आहे त्यांची पोलिटिशियन आहे हे एकदम लाचार पोलिटिशियन आहे कुठल्या तर नेत्याचा फोन आला का हे मॅनेज करायचं हे असले धंदे हे पोलिसांचे अधिकारी करतायत करगणी प्रकरणामध्ये नवीन वळण आंदोलनामध्ये पुढे असणाऱ्यावरतीच गुन्हा दाखल करगनी येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनी आत्महत्या प्रकरण सध्या संपूर्ण राज्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे मात्र या प्रकरणामध्ये आंदोलन करणारा त्यांच्या त्यांच्याविरुद्ध गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्याने हा प्रकरण नवीन वळणावर येऊन पोहोचला आहे पीडित मुलीचा चुलत भाऊ महेश सरगर हा वतीने आरोपीवरती कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे म्हणून पोलिसांना धारेवर धरतानाच अनेक वेळा समोर आला आहे परंतु आंदोलनामध्ये सर्वात पुढे असणारा व्यक्ती पोलिसांच्या नावाने काही लोकांना खंडणी मागत असल्याची ऑडिओ क्लिप काही दिवसापूर्वी पोलीस दलाने गंभीर दखल घेत त्याची तांत्रिक तपासणी करत अखेर सव्वीस जुलै रोजी आरोपी महेश सरगर याच्या विरोधात खंडणी व धमकावणे अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे त्यांची मुलगी मेली ह्यांच्या जीवाला माहिती आहे स्वतःच्या घरातली मुलगी मेली असती ना ह्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना कळलं असतं दिनांक दहा जुलै ते चौदा जुलै दरम्यान वारंवार कारवाई करण्याची व गुन्ह्यामध्ये नाव घालण्याची धमकी देऊन पन्नास हजार रुपयांची मागणी केल्याची व तू माझा कॉल रेकॉर्डिंग करायला लावला लय शहाणा झालास का मी तुझा गेम करेन अशी धमकी दिल्याची तक्रार धनाजी शंकर माने यांनी दिली आहे सध्या आरोपी फरार आहे पोलीस आरोपीच्या शोधात आहे सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खासगी इसमाने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे सदर बाकी वरिष्ठांना निदर्शनात आल्यानंतर मान्य पोलीस अधीक्षक संदीप घुगेसर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे त्याप्रमाणे सर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये पैशाची मागणी केली कोणाकडे पैशाची मागणी केली त्याचा सखोल तपास केला जाईल ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल ऑडिओ क्लिप प्रसिद्ध झाल्यानंतर सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांच्या मार्गदर्शनाखाली विठा येथील डी वाय एस पी विपुल पाटील यांनी याबाबत माहिती दिली होती। त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आठपाडी शहर बंद ठेवून सदर ऑडिओ क्लिपच्या महेश भाऊ संभा व धनाजी माने यांचा शोध घेण्याचं आवाहन केलं होतं विशेष म्हणजे महेश सरगर यांचे बंधू सोमा सरगर यांनी सुद्धा महेश भाऊचा शोध घ्यावा असं प्रसारमाध्यमाच्या समोर ठणकावून सांगितलं होतं आता आरोपी घरातीलच निघाला यामुळे भाजप व या, या प्रकरणामध्ये पीडित म्हणून तक्रार करणाऱ्यांची मोठी पंचायत झाली आहे आज रोजी भारतीय जनता आठपाडी शहर बंद हे आम्ही मी त्या मुलीचा घरातील एक सदस्य म्हणून ह्या भारतीय जनता पार्टीचं स्वागत करत आहे त्यांनी आमच्या सुखदुःखात केस दाखल करण्यापासून ते आज ताग आहेत हे आमच्या पूर्ण पूर्ण आमदार साहेब पडळकर साहेब हे आमच्या पूर्ण मागा आहेत आणि काल डिवाइस अनाजी <देखेगे> माने हा माणूस हा इसम पन्नास हजार रुपये द्यायला महेश भाऊ व संभा या दोन व्यक्तींना पन्नास हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे त्यासाठी धनाजी मानेला ताबडतोब उचलावं त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि संभा कोण आहे हे कळणार नाही आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणीही जरी असला तर त्यांना ताबडतोब चलणं गरजेचं आणि त्यांच्या कठोर कठोर शिक्षा जशी त्या आरोपींना चार शिक्षा होणार आहे तशी ह्यांना ह्यांना सुद्धा त्या मापाची शिक्षा व्हावी आणि अजून आम अजून आमच्यात आहे आमच्या कुटुंबात पूर्ण गाव सामील आहे पूर्ण तालुका सामील आहे अशीच माणसं आमचा गैरफायदा घेऊन अशी कोणी जरी पैसे मागत असली कोणाला तर त्यांनाही त्यांचीही चौकशी हो व्हावी तातडीनं डीओ जशी पत्रकार परिषद घेतली तसं ह्या धनाजी मानेला उच ता ताबडतोब त्यांनी आज संध्याकाळपर्यंत त्यांना अटक करावी नाहीतर आम्ही ही डायरेक्ट आमच्या करगणीतील आमचं शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे मान्य आमदार गोपीचंद्र पळकर साहेब यांच्या आदेशाखाली आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेणार आहे त्यांची